नमस्कार, तर आपण इथे पाहतोय महाराष्ट्र पोलीस शिपाई पदभरती दोन हजार चोवीस. तर त्यामध्ये आपण पाहत आहोत परभणी जिल्ह्याचे. तर परभणी जिल्ह्यामध्ये एकूण एकशे अकरा जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये पोलीस शिपाई या पदासाठी, तर पोलीस शिपाई या पदासाठी प्रवर्गानुसार आपण पाहूया की कोणत्या प्रवर्गाला किती जागा आहेत. तर अनुसूचित जाती या प्रवर्गाला पोलीस शिपाई या पदासाठी एकूण सात जागा भरल्या जाणार आहेत. सात जागेमध्ये सर्वसाधारणसाठी चार, महिलांसाठी दोन आणि माजी सैनिक एक अशा एकूण सात जागा अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी आहेत. त्यानंतर आपण पाहणार आहोत अनुसूचित जमाती. अनुसूचित जमातीसाठी एकूण अठरा जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी पाच, त्यानंतर महिलासाठी पाच, खेळाडू असेल तर एक, प्रकल्पग्रस्त एक, माजी सैनिक तीन, अंशकालीन पदवीधर एक, पोलीस पाल्य एक, गृहरक्षक दल एक अशा एकूण अठरा जागा अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी परभणी जिल्ह्यामधून आहेत. सर्वात जास्त जागा आहेत अनुसूचित जमाती या प्रवर्गाला. त्यानंतर आपण पाहणार आहोत वि ज अ साठी पण एक पण जागा नाहीये. या प्रवर्गाने गोष्ट लक्षात ठेवा, फॉर्म भरताना चुकून येथे फॉर्म भरायचा, चुकूनही भरायचा नाहीये वि ज अ वाल्याने. त्यानंतर आपण पाहणार आहोत भ ज ब साठी. भ ज ब साठी एकूण एक जागा आहे, ती पण सर्वसाधारणसाठी आहे. त्यानंतर भ ज क साठी एक पण जागा नाही. या पण प्रवर्गाने गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्याला इथे एक पण जागा नाहीये, चुकूनही फॉर्म भरायचा नाहीये. भ ज क वाल्यांनी, भ ज क आणि भ ज अ वाल्यांनी फॉर्म भरायचा नाहीये. त्यानंतर आपण बघूया भ ज ड साठी एकूण सहा जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी तीन, महिला असेल तर दोन आणि माजी सैनिक एक अशा एकूण सहा जागा भ ज ड साठी आहेत. त्यानंतर आपण पाहणार आहोत वि मा प्र साठी. वि मा प्र साठी एकूण नऊ जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी पाच, महिला असेल तर तीन, माजी सैनिक एक अशा एकूण नऊ जागा वि मा प्र साठी आहेत. त्यानंतर आपण पाहणार आहोत ई मा व साठी. इतर मागासवर्गीय वर्गासाठी एकूण तेहतीस जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी आठ, महिलासाठी दहा, खेळाडूसाठी दोन, प्रकल्पग्रस्त असेल तर दोन, भूकंपग्रस्त एक, माजी सैनिक पाच, अंशकालीन पदवीधर दोन, पोलीस पाल्य एक, गृहरक्षक दल दोन अशा एकूण तेहतीस जागा ई मा व साठी आहेत. त्यानंतर आपण पाहणार आहोत एस सी बी सी साठी एकूण अकरा जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी दोन, महिला असेल तर तीन, खेळाडू असेल तर एक. त्यानंतर पाहणार आहोत प्रकल्पग्रस्त एक, माजी सैनिक दोन, अंशकालीन पदवीधर एक, गृहरक्षक दल एक अशा एकूण अकरा जागा एस सी बी सी साठी आहेत. त्यानंतर आपण पाहणार आहोत ई डब्ल्यू एस साठी पण अकरा जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी दोन, महिला असेल तर तीन, खेळाडू असेल तर एक, प्रकल्पग्रस्त एक, माजी सैनिक दोन, अंशकालीन पदवीधर एक आणि गृहरक्षक दल एक अशा एकूण अकरा जागा S C B S C B C साठी आहेत.
आणि ई डब्ल्यू एससाठी पण अकरा जागा आहेत. तर आपण त्यानंतर पाहणार आहोत खुला प्रवर्ग. खुल्या प्रवर्गासाठी एकूण पंधरा जागा आहेत. त्यामध्ये पंधरा जागेमध्ये सर्वसाधारणसाठी चार, महिला असेल तर पाच, खेळाडू असेल तर एक, प्रकल्पग्रस्त एक, माजी सैनिक दोन, अंशकालीन पदवीधर एक आणि गृहरक्षक दल एक अशा एकूण पंधरा जागा अराखीव खुल्या प्रवर्गासाठी आहेत. तर फॉर्म भरताना कुठेही कसाही फॉर्म भरू नका, फॉर्ममध्ये चुका करू नका, व्यवस्थितरित्या फॉर्म भरा. आपल्या प्रवर्गाला तिथे जागा आहे की नाही चौकशी व्यवस्थित करून फॉर्म भरा. मागासवर्गीय प्रवर्गातील विद्यार्थी हे खुल्या प्रवर्गातून फॉर्म भरू शकतात. जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल ते चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी असेच दोन हजार चोवीस पोलीस भरती रिलेटेड सर्व अपडेट देणार आहोत. त्यामध्ये आणखीन दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मागील वर्षाचे दोन हजार तेवीसचे जे कट ऑफ आहेत पोलीस भरतीचे ते जिल्हानिहाय प्रवर्गानुसार व्यवस्थितरित्या समजावून सांगणार आहोत. धन्यवाद.